लोकसभेला मतांचा फटका बसत अवघा एक खासदार निवडून आल्यानंतर अजित पवार आता वेगवेगळे फंडे वापरत मतदार राजाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करतायत. आधी अंगावरती चढवलेलं गुलाबी जॅकेट आणि आता मुस्लिम कार्ड. जी चूक लोकसभेवेळी झाली तीच सेम चूक आता विधानसभा निवडणुकीत होऊ नये यासाठी अजित पवार वेगवेगळ्या रणनीती आखत आहेत आणि त्यातीलच एक म्हणजे मुस्लिम कार्ड. अजित पवार विधानसभेत त्यांच्या वाट्याला येणाऱ्या जागांपैकी दहा टक्के जागांवरती मुस्लिम उमेदवार देणार आहेत आणि यामध्ये त्यांना सुटणाऱ्या मुंबईतील चार जागांचा समावेश आहे, तर मुंबई बाहेरची सुद्धा एक जागा आहे. अशा पाच ठिकाणी आता अजित पवार यांचा गट मुस्लिम उमेदवार देऊ शकतो. एकीकडे भाजप नेत्यांचा हिंदुत्ववादी राजकारणाचा सूर टिपेला पोहोचलाय, मात्र महायुतीत असणाऱ्या अजित पवारांना मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मुस्लिम उमेदवारांना संधी द्यायची आहे आणि याचं कारण आहे लोकसभेला दादांना मिळालेलं अल्पसंख्याक मतदान. हेच आता विधानसभेला होऊ नये यासाठी अजित पवार मुस्लिम कार्ड वापरू पाहत आहेत. तेव्हा चला जाणून घेऊयात अजित पवार मुंबईतील कोणत्या जागांवरती मुस्लिम उमेदवार देणार, अजित पवारांना मुस्लिम उमेदवारांची गरज का लागली आणि अजित पवारांच्या प्रतिमेचा वापर करत महायुती मविआला शह देणार का? नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गटाकडून मुंबईतील वांद्रे, मुंबादेवी, अणुशक्ती नगर आणि शिवाजीनगर या मतदारसंघामध्ये मुस्लिम उमेदवार दिले जाणार आहेत. तर कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघात सुद्धा मुस्लिम चेहऱ्याला संधी दिली जाणार असल्याची शक्यता सुद्धा आता मोठ्या प्रमाणात वर्तवली जाते. मीडिया रिपोर्टनुसार अणुशक्ती मतदारसंघातून नवाब मलिक यांची कन्या सना मलिक यांना संधी दिली जाऊ शकते. तर शिवाजीनगर मतदारसंघातून स्वतः नवाब मलिक, वांद्रे पूर्व मतदारसंघातून झिशान सिद्दीकी आणि कळवा मुंब्रा या मतदारसंघातून नाजिम मुल्ला यांना उमेदवारी मिळेल अशी शक्यता आहे आणि त्याबद्दलची चर्चा सुद्धा आहे. तर मुंबादेवी मतदारसंघात अजितदादा गटाचा उमेदवार अद्याप निश्चित झालेला नाहीये आणि त्यासोबतच बीड शहर, मालेगाव, धुळे, जळगाव अशा विधानसभा मतदारसंघात सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून मुस्लिम उमेदवार असण्याची चिन्ह आहेत. आता त्यामागे सुद्धा काही कारण आहे. लोकसभेच्या वेळी दक्षिण मुंबई या मतदारसंघामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार अरविंद सावंत यांना मुस्लिम बहुल मुंबादेवी आणि भायखळ्यातून शहाऐंशी हजार मतांची आघाडी मिळाली आणि ते जिंकून आले. ईशान्य मुंबईमधून मुस्लिम बहुल मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातून संजय दिना पाटलांना तब्बल सत्याऐंशी हजार नऊशे एकाहत्तर मतांची आघाडी मिळाली होती आणि ते सुद्धा जिंकून आलेले. दक्षिण मध्य मुंबईमधून अनिल देसाई मुस्लिम प्राबल्य असलेल्या अणुशक्ती नगर आणि शिव कोळीवाडा या मतदारसंघातून मिळालेल्या अडतीस हजार तीनशे बारा मतांच्या आघाडीमुळे जिंकून आलेले आहेत.
उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल कीर्तीकरांचा अवघ्या सेहेचाळीस हजार मतांनी पराभव झाला. मात्र त्यांना जोगेश्वरी पूर्व या मुस्लिम बहुल मतदारसंघातून त्र्याऐंशी हजार चारशे एक मतं मिळाली होती. थोडक्यात काय तर लोकसभेला ज्या विधानसभा मतदारसंघातून ठाकरेंना मुस्लिम मतं मिळाली होती त्याच विधानसभा मतदारसंघामध्ये आता अजित पवार आपले मुस्लिम उमेदवार देणार आहेत. म्हणजेच काय, लोकसभेत ठाकरेंकडे वळालेली मुस्लिम मतं विधानसभेला महायुतीकडे वळवण्याचा मोठा प्लान अजित पवार आणि पर्यायानं महायुतीचा दिसतोय, ज्याचा कितपत फायदा आता अजित पवार गटाला होणार हे अवघ्या काही दिवसातच कळेल. अजून तरी महायुतीचा जागा वाटप जाहीर झालेलं नाहीये, मात्र तरी सुद्धा घटक पक्षांनी आपापल्या परीनं तयारी सुरू केलेली आहे. सध्या महायुतीमध्ये जागा वाटपावरती बैठका सुरू आहेत. त्यातील ऐंशी टक्के पेच सुटलाय, पण उर्वरित जागांचा तिढा अजूनही कायम असल्याचं समजतंय. मुंबईमध्ये असणाऱ्या एकूण छत्तीस जागांपैकी अजित पवार यांना वांद्रे, मुंबादेवी, अणुशक्ती नगर आणि शिवाजीनगर या चार जागा मिळण्याची शक्यता अधिक आहे, जिथे अजित पवारांची rashtravadi मुस्लिम उमेदवार देऊ शकते. यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजानं केलेलं मतदान हे निर्णायक ठरलेलं होतं आणि त्यावेळी मुस्लिम वोट बँक एक गठ्ठा महाविकास आघाडीच्या पाठीशी उभी राहिल्यानं महायुतीला जबर फटका बसला होता, ज्याचा परिणाम असा झाला की मुंबईमध्ये असलेल्या एकूण जागांपैकी महायुतीला फक्त दोनच जागा जिंकता आल्या. हीच गोष्ट लक्षात घेत आणि झालेल्या चुकीतून धडा घेत अजितदादा गटाकडून आपल्या रणनीतीमध्ये बदल होताना दिसत आहे, ज्याचा कुठेतरी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष फायदा हा महायुतीला होऊ शकतो. थोडक्यात सांगायचं झालं तर सध्या महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत. त्यातील भाजप हा पक्ष हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती राजकारण करतो. शिंदेंची शिवसेना सुद्धा हिंदुत्वाला धरूनच राजकारणात आहे. आता उरला अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा पक्ष. ते कायमच हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये बॅलन्स राखून असतात आणि त्यामुळे लोकसभेमध्ये जे दुसऱ्याच्या घरात गेलं ते यावेळी आपल्याच घरात येईल या आशेनं अजित पवारांच्या पुरोगामी प्रतिमेचा वापर करून घेतला जातोय, ज्याचा थेट फायदा महायुतीला होऊ शकतो. मात्र यात अडचण ठरतीये ते भाजपच्या नेत्यांचीच. गेल्या काही दिवसांपासून वेळोवेळी भाजपचे आमदार मुस्लिम समाजाविषयी वादग्रस्त विधानं करताना दिसून येत आहेत. त्यात नितेश राणेंच्या वादग्रस्त विधानांची मालिका सुद्धा संपायचं नाव काही घेत नाहीये. धारावीमध्ये अनधिकृत मशीद तोडण्यात येत होती, त्यावेळी अधिकाऱ्यांना मारहाण झाल्याच्या मुद्द्यावरून यामध्ये महायुतीमधल्या कोणत्याही पक्षानं लांगुल चालन प्रकार केला तरी ते चालणार नाही अशी तंबी स्वतः kirit somayya यांनी मित्रपक्ष असणाऱ्या अजित पवारांच्या गटाला दिली. अशी काही वक्तव्यांचा फटका कुठेतरी महायुतीच्या यंदाच्या विधानसभा निवडणुकीत बसू शकतो अशी अजित पवारांच्या पक्षाला भीती वाटते आणि त्यामुळेच अजित पवार मुस्लिम कार्ड वापरत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात चांगलीच रंगली आहे. आता थोडंसं मागे जाऊयात. लोकसभेवेळी सुद्धा अजित पवारांनी मुस्लिम मतांसाठी प्रयत्न केलेले होते. आतापर्यंत तुम्ही माझ्या बाजूने राहून राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हाला मत दिलं होतं, हाच पाठिंबा कायम ठेवा. अल्पसंख्याक समाजाला सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी rashtravadi नेहमी तत्पर आहे.
जाती धर्माच्या नावावरती अन्याय होऊ नये हे सूत्र मी पाळतो. धर्मनिरपेक्षता आणि समानतेची विचारधारा मी अजूनही पाळतोय आणि त्यात बदल होणार नाही, असं अजित पवार बारामतीतील मुस्लिम समाजाला म्हणाले होते. पण तरी सुद्धा सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला आणि सुप्रिया सुळे बारामतीमध्ये जिंकून आल्या. त्यानंतर आता पुन्हा एकदा अजित पवार तोच प्रयत्न करताना दिसत आहे. ते कसं, ते समजावून घेण्यासाठी त्यांनी गेल्या काही दिवसांमध्ये केलेली वक्तव्य पाहावी लागतील. यातील पहिलं वक्तव्य आहे, अंतर राखलेल्या मुस्लिम समाजाला जवळ आणायचंय. दुसरं म्हणजे अजित पवारांनी जून महिन्यात आमदारांची बैठक घेतली होती. यावेळी या आमदारांना मुस्लिम आणि दलित समुदायापर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या सोडवण्याच्या सूचना दिल्या होत्या. इतकंच नाही तर विधान परिषदेमध्ये एकही मुस्लिम आमदार नाही, राज्यपाल नियुक्त जागांमध्ये सुद्धा आम्ही मुस्लिम उमेदवार देऊ असं अजित पवार पत्रकारांसोबत अनौपचारिक गप्पा मारताना म्हणाले होते. त्यामुळे ही सगळी विधानं पाहता अजित पवार मुस्लिम समाजाची मतं मिळवण्यासाठी आधीपासूनच प्रयत्न करत होते का, असा प्रश्न सुद्धा साहजिकच पडतो. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, अजित पवार मुस्लिमांची मतं वळवण्यात यशस्वी होतील का? तुमचे अंदाज आणि तुमची मतं खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.